हाय नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे सगळ्यांचं. आता बघा, बऱ्याच वेळा बाही वगैरे जोडताना फिटिंग वगैरे करताना आपल्याकडे काय चूक होते म्हणजे ब्लाऊजला आपण पहिले बाही जोडताना वगैरे शोल्डर जोडताना काय काळजी घेतली पाहिजे आणि बाही वगैरे जोडताना प्रॉब्लेम येतो बाबा, एक बाजू खाली वर जाते ना, फिटिंग इकडे तिकडे जाण्याची शक्यता होते ना, मग त्यासाठी मी तुम्हाला साधी सोपी पद्धत सांगणार आहे. प्रत्येक वेळा आपण बघा शोल्डर वगैरे जोडताना शोल्डर वगैरे कसं जोडलं पाहिजे आणि बाही वगैरे किंवा बाही जोडण्या अगोदर आपलं हे साईडचं बघा फिटिंगचं वगैरे ते कसं चेक केलं पाहिजे की कमी जास्त वगैरे आहे, ते सगळं डिटेल माहितीचा व्हिडिओ नक्की बघा. हे बघा, हा ब्लाऊज आपण घेतलेला आहे, हा ब्लाऊज आपण स्टिच करून घेतलेला आहे. हा बॅक पार्ट आहे बघा, हा आपला पुढचा कटोरीचा भाग आहे आणि ही दोन्ही बाही आहेत. बाहीला पण आपण मुंड्याचा आकार वगैरे देऊन घेतलेला आहे. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगते, व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अधूनमधून बघितलं तुम्हाला काय समजलं, व्हिडिओ एकदा तुम्ही ही ट्रिक बघितली की नाही परत तुम्ही प्रत्येक वेळा ब्लाऊज ही ट्रिक वापरणार, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असे तुम्हाला नवीन व्हिडिओ वगैरे सगळ्यात अगोदर हे घेतलेलं आहे बघा. हे आपला कमरेचा मध्य आहे ना, मध्य करून घ्यायचा व्यवस्थित पहिल्यांदा, एकदम सहज सोपं आहे बघा. पहिल्यांदा हा कमरेचा मध्य करून घ्यायचा बरोबर एकसारखा. हा बघा आपण मध्य केलेला आहे बरोबर. मध्यावर ठेवताना हो का हे आपली हुकपट्टी किंवा आयपट्टी असेल हे बरोबर मध्यावर ठेवायची आणि असा ब्लाऊज ठेवून घ्यायचा का व्यवस्थित. ब्लाऊज एकसारखा एकसारखा ठेवून शोल्डर जोडायचं. शोल्डर बघा घ्यायचं हो का. आता इथे बघा शोल्डर आपलं बघा हा वाढलेला आहे, हा पार्ट बघा आपला, तर मला असं करून दाखवते. मग ह्यामुळे काय होतं आपलं शोल्डर वगैरे लूज पडतं, गळ्यातनं वगैरे उतरण्याची शक्यता असते. ते बघायचं बघा, इथं शोल्डर बघायचं की शोल्डर हे वाढलेलं आहे. आता इथं शोल्डर वाढलेलं आहे, पण आता तुम्हाला बराच प्रश्न पडेल ना, तर काय कसं काय करायचं, तुम्ही पहिल्यांदा गळापट्टी वगैरे लावण्या अगोदर शोल्डर वगैरे चेक करून घ्यायचं बरोबर आहे का दोन्ही पार्टचं पुढचं. आता बघा हा गळा मग काय होता गळा, आता शोल्डर जेवढा आपण कट केला तर गळा वगैरे कमी पडतो ना, पण आता बघून घ्यायचं, ॲडजस्ट करून घ्यायचं गळा वगैरे किती आहे. आणि जरी तुम्हाला वाटते बाबा की आता आपण इथून हे शोल्डर वाढलेले कमी केला, गळा जरी तुम्हाला वाटतं छोटा झालाच ना गळा, तर तुम्ही इथं खाली गळा वगैरे थोडासा कट करून मग वाढवून घेऊ शकता थोडासा नॉर्मली. आता बघा व्यवस्थित असं चेक करून घेऊया आपण. बरोबर ठेवताना हे मधोमध ठेवून घ्यायचं. ओके, मधोमध आहे इथं तिथं हुकपट्टी किंवा आयपट्टी असेल ती व्यवस्थित अशी ठेवायची आणि व्यवस्थित ह्याच्यावर असं ठेवायचं आणि शोल्डर बघून घ्यायचं. हो का, नॉर्मली आपलं शोल्डर वाढते ना तर एवढं आपण कट करत हो का, थोडंसं वाढते तेवढं आपण कट करून घेणार, कट करून घेऊया. तर आता ह्याचं चेक करून घ्यायचं बरोबर आहे का, कधी बरोबर असेल आणि हा असेल आपण शोल्डर जोडताना जोडलं पण काय दिवस काय होतं मग आपल्याला पुढून शोल्डर वगैरे म्हणजे पुढला गळा वगैरे लूज वगैरे पडतो ना, असं प्रॉब्लेम होतोच ना. त्यामुळे एवढी काळजी घ्यायची म्हणजे कधी कुठलाही ब्लाऊज फिटिंग करताना एवढं काळजी लक्षात घ्यायची. आता हे बघून घ्यायचं का हे बरोबर आहे इथं आलेलं आहे, पण आता इथं बघा हो का इथं आपला थोडासा गळा हो का वाढलेला आहे, तर एवढा आपण इथं कट करून घेऊया व्यवस्थित. पहिले शिलाई करून घेऊया.
जेवढं आपलं वाढलं तेवढंही करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला वाटतं इथं गळा वगैरे कमी पडत असेल तर थोडंसं इथून तुम्ही गळापट्टी काढायची आणि गळा खाली वाढवून घेऊ शकता. कधी कधी आपलं थोडं मागं पुढं आपलं वाढवण्यात वगैरे होतं ना, मग असं होतं प्रॉब्लेम ना, त्यामुळं काय होतं मग गळा वगैरे लूज पडण्याची शक्यता असते. त्यामुळं ब्लाऊज कधी फिटिंग वगैरे करताना ना एवढी काळजी घ्यायची. एकदा ही ट्रिक फॉलो केली का नाही आपल्या बरोबर आपल्या प्रत्येकच आपण ब्लाऊज स्टिच करताना ही पद्धत वापरणार आहे. आता हे बघा, हे बघा आपलं झालेलं आहे. आता आपण गळा चेक करून घेऊया गळा किती आहे. हा गळा 6च आहे म्हणजे बरोबर आहे गळा. नॉर्मली आपण ना शोल्डर वगैरे व्यवस्थित जोडून घेऊया. हा बघा चोका खालचा पार्ट व्यवस्थित ठेवलेला आहे, त्याच्यावर व्यवस्थित का असं शोल्डर ठेवायचं. आणि शोल्डरला शिलाई मारताना का इकडं सरळ आहे असं ठेवायचं आणि असं तिरकी शिलाई मारून घ्यायची का. हे तिरकी शिलाई मारून घ्यायची म्हणजे काय शोल्डर वगैरे उतरत नाही आपलं. व्यवस्थित असं ठेवायचं आणि शोल्डर जोडून घेऊया. डबल एकदा शिलाई देऊन घ्यायची म्हणजे व्यवस्थित लॉक करून घ्यायचं म्हणजे शिलाई वगैरे. ओके, हे आपलं जोडून झालेलं आहे शोल्डर. तसं हे शोल्डर दुसरं पण आपण जोडून घेऊया. जरी तुम्हाला वाटते ना गळा वगैरे, जरी समजा तुम्हाला वाटते ना गळा वगैरे छोटा झाला, आता आपण इथं शोल्डर वगैरे थोडंसं नॉर्मल कट केलेलं आहे, तर तुम्ही तिथं हे पण करू शकता, गळा खाली वगैरे वाढवून घेऊ शकता. फक्त काय आपल्याला जे आपली गोटपट्टी केली ती गोटपट्टी काढायची आणि गळा व्यवस्थित असा जरा खाली वाढवून घ्यायचा. ओके, गळा आपण बरोबर ओके शोल्डर बरोबर आपण जोडून घेतलेलं आहे. आता हे बघून घ्यायचं, दोन्ही शोल्डर जोडलेले आहेत बरोबर. आता तुम्हाला दाखवते बघा, आपला पुढील गळा वगैरे बघा एकदम गोल आकार आलेला आहे, कुठेही बघा पट्टी कमी जास्त झालेली नाही. तुम्हाला व्यवस्थित दाखवते प्रॉपर आपला गळा वगैरे व्यवस्थित आलेला आहे. आता आपण गळा एक पुन्हा एकदा चेक करून घेऊया, म्हणजे आपला आहे बरोबर आपला गळा चेक करताना हो का असा पण गळा चेक केला तर चालतो का बघा, इथून गळा असा मी चेक करत असते, बरोबर आहे आपला गळा. तर आता काय करायचं हो का, आपला आता गळा तर वगैरे आपण शोल्डर वगैरे चेक करून घेतला, तर शोल्डर वगैरे चेक करून झाला. आता काय करायचं, हा पार्ट ना व्यवस्थित आहे का दोन्ही एकसारखं बघून घ्यायचं. त्यासाठी काय करायचं हो का, व्यवस्थित हो का हे असं ठेवायचं, ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचं. हा बघा आपला जो आपला हुकपट्टी आईपट्टीचा भाग आहे तो व्यवस्थित हो का मध्ये आपण कमरेचा भाग केला आणि त्याच्या व्यवस्थित असं ठेवायचं, हे असं जोडून घ्यायचं व्यवस्थित आणि व्यवस्थित हो का असं चेक करून घ्यायचं म्हणजे एकसारखं आलंय का व्यवस्थित हो का. आता बघायचं हो का इथं बरोबर आपला आलेला आहे, म्हणजे हा बघा बरोबर आपला मुंड्याचा आकार पाठीमागचा आलेला आहे, तरी बघून घ्यायचं हो का व्यवस्थित असं. तरी हा बघा पार्ट थोडासा तर हा आपण व्यवस्थित जरा असा करून घेऊया खाली, म्हणजे बरोबर आपलं इथे येणार नाही. तर मग काय काय वेळेस काय होतं ना, इथलं बरोबर आपलं ब्लाऊजचा पार्ट खालीवर होतो ना, त्यामुळे व्यवस्थित एवढे काळजी घ्यायची, व्यवस्थित हो का असं ठेवायचं आणि ह्याच्यावर बघून घ्यायचं. थोडासा नॉर्मली हो का आपला हे झालेला आहे, तर आपण एक लेवल करून घेऊया व्यवस्थित हो का, व्यवस्थित असं एवढा करून घ्यायचा. आता बघायचं दुसरं पण ह्या साईडचं असं करून घ्यायचं, जसं ह्या साईडला केलं तसं ह्या साईडला हो का बरोबर ठेवताना आपण हुकपट्टी किंवा आयपट्टी असेल ना ती बरोबर आपले जे आपण टिक केली ना चॉकच्या त्याच्या पुढं असं ठेवायचं व्यवस्थित हो का, असं ठेवून घ्यायचं गळा वगैरे व्यवस्थित असं एकसारखं. आणि हे बघायचं. आता तुम्हाला बराच प्रश्न पडेल, हा जरी भाग बघा अलीकडचा ना तर खाली गेला काय तर हा चालतो बरं का, हा बरोबर आपल्याला चेस्टमध्ये बसतो, पण हा फिटिंगचा पार्ट आहे ना खाली वर जाऊन द्यायचा आणि व्यवस्थित एकसारखा ठेवून घ्यायचा व्यवस्थित हो का, असा ठेवायचा पार्ट बघून घ्यायचं. हा पण पार्ट बघा पुढचा जरा फिटिंगच्या साईडचा ना तर इथं जरा नॉर्मल आहे, तो आपण व्यवस्थित असा क्रॉसमध्ये कट करून घेऊया थोडासा नॉर्मली, म्हणजे बरोबर आपलं प्रॉपर झालेलं आहे. मगच बाही जोडायला घ्यायची. प्रत्येक वेळेस आपण काय करतो, आपण आहे असं जर बाही वगैरे जोडली ना, हा पार्ट कमी जास्त असेल तर आपल्या फिटिंगला प्रॉब्लेम येतो आणि फिटिंग पण आपली तिरकी जाते ना. त्यामुळे काय करायचं, पहिल्यांदा हो का शोल्डर चेक करून घ्यायचं, शोल्डर बरोबर दोन्ही एकसारखं खालचं वरचं आहे का, पण हा पार्ट बघून घ्यायचं दोन्ही एकसारखं आहे का. जर तुम्हाला वाटते हा पार्ट जर जास्त झाला असेल ना, हा बरोबर असेल ना, तरी तुम्ही जेवढं कमी ह्याच्या मापाने तुम्ही करू शकतो, किंवा आता खालचा बरोबर हा वरचा एक्स्ट्रा ना तर त्या मापाने हो का व्यवस्थित असं एक लेवल कट करून घ्यायचं, म्हणजे बरोबर होणार. मगच बाही जोडायला घ्यायची. त्यामुळे आता बघा आपण व्यवस्थित हे कट करून घेऊया. हो का, हे कट करून घेतलेलं आहे. आता बरोबर चेक करून घ्यायचं व्यवस्थित आलंय का आपलं दोन्ही एकसारखं. हो का, बरोबर दोन्ही एकसारखं आलेलं आहे. नॉर्मली इकडे तिकडं हे धागे वगैरे निघाले ना ते असं कट करून घ्यायचं व्यवस्थित एकसारखं. आता हा पण बघून घेऊया, मगच बाही जोडायला घ्यायची. हो का, व्यवस्थित हा पण पार्ट ठेवून बघायचा बरोबर आहे का दोन्ही एकसारखं. हो का, हा जरा नॉर्मल पार्ट वाटतो ना तो व्यवस्थित असा कट करून घेऊया. हो का, दोन्ही कट करून घेतलेले आहे. आता बघा शोल्डर चेक करून घ्यायचं. आता बघा शोल्डर पण बघा हे जास्त वाढलेलं आहे ना, व्यवस्थित एवढे एक लेवल आपण करून घेऊया. ही ट्रिक एकदा तुम्ही लक्षात ठेवली का प्रत्येक वेळा तुम्ही ब्लाऊज शिवताना ही ट्रिक वापरू शकता. म्हणजे काय होतं, एकदा आपल्या बसलं का नाही डोक्यात की मग प्रत्येक वेळा आपण एकदा सवय लागली की नाही आपल्याबरोबर लक्षात येतं की बाबा चला बाबा की आपण जसं आपण त्या ब्लाऊजला केलं तसं ह्या ब्लाऊजला, म्हणजे आपल्याला सांगायला लागत नाही, एकदा आपल्या लक्षात आलं का नाही की बरोबर आपण मग ती ट्रिक वापरू. लक्षात ठेवलं का नाही आपल्या बरोबर लक्षात राहतं. हे बघून घ्यायचं शोल्डर बरोबर आहे का, हे बरोबर 3 शोल्डर आहे, हे पण बघून घ्यायचं.
हे 3 शोल्डर नॉर्मली बघा हे वाढलेलं आहे, तेवढं एक लेवल करून घ्यायचं. म्हणजे काय होतं शोल्डर वगैरे कमी जास्त होणार. बऱ्याच वेळा काय होतं मग आपल्या लक्षात राहत नाही, मग काय होतं शोल्डर वगैरे कमी जास्त असेल ना तर मग एक बाहीवर खालीवर जास्त होते ना, त्यामुळे एवढं एक लक्षात घ्यायचं व्यवस्थित. हो का मेजरमेंट तुम्हाला सांगते कसं घ्यायचं. ह्या शोल्डरपासून इथे शोल्डर घ्यायचं, हे बघून घ्यायचं, चेक करून घ्यायचं किती आहे. हे समजा 3 आहे तर हे बघून घ्यायचं 3 आहे का. हो का, इथे नॉर्मल थोडं वाढलेलं आहे ते आपण मी कट केले, पण अजून थोडंसं आपण कट करून घेऊया. व्यवस्थित एक लेवल करून घेतलेलं, एवढंच करायचं, जास्त काही नाही करायचं. झालेलं आहे बघा आपलं दोन्ही पण. आता बऱ्याच वेळा काय होतं बघा, हे शोल्डरचा पार्ट आपण आहे असं ठेवतो, ह्याला आपण हे करत नाही ना, मग हे शोल्डरमधनं असं बाहेर येत असतं, त्यासाठी काय करायचं बघा, कधी हे बाजू आहे ना हे पुढच्या साईडला आहे ना बॅक साईडला ना असं व्यवस्थित ठेवायचं आणि ह्याच्यावर स्टिच करून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपलं शोल्डर वगैरे व्यवस्थित बसतं. आणि जसं सांगितलं शोल्डर फक्त तिरकं जोडायचं म्हणजे बरोबर आपलं शोल्डर उतरत नाही. आता हे झालेलं आहे बघा व्यवस्थित एकसारखं. आता आपण बाही जोडायला घेऊया. हे दोन बाही घेतलेल्या, बाहीचं पण सांगितलं, बाहीचा आकार दिला की आपण मधून ना बाही कट वगैरे केली की ना मध्ये कट देऊन घ्यायचं, म्हणजे हा बघा बरोबर आपला कट इथं येतो, म्हणजे तुम्हाला म्हणजे बरोबर आपली बाही तिरकी जात नाही. हे कट देऊन घेतला का नाही, हे असं बघा आपली बाही झालेली आहे. आणि खोल मुंड्याचा आकार जसं सांगतो तसं खोल मुंड्याचा आकार का व्यवस्थित असं आपलं मुंड्याचा आकार चेक करून, मुंड्याचा आकार सांगितलं तसं समोरासमोर आपली खोल आली पाहिजे पुढची. तर हे बघा असं कळत नाही ना, ते असं बघा चॉकलेट टिक करून घ्यायचं, म्हणजे बरोबर आपल्या लक्षात येतं. हो काय टिक करून घेतलेलं आहे, ह्याचं पण हो काय टिक करून घेतलेलं, म्हणजे बघा आता तुम्हाला दाखवते बघा, एक ह्या साईडला मुंड्याची खोली गेली, एक साईडला ह्या साईडला गेले, म्हणजे बरोबर आपली बाही झालेली आहे. आता बाही जोडायला घेऊया. बाही जोडण्याची पण साधी सोपी पद्धत आहे, तुम्हाला सांगतो का. हा ब्लाऊज व्यवस्थित असा ठेवायचा आणि हा भाग तुम्ही बघताल तर हा भाग पुढे आणायचा नाही, हा भाग पाठीमागे सरकून द्यायचा, म्हणजे आपण बरोबर इथं पण शोल्डर पाठीमागे घालवतो. का भाग असा व्यवस्थित ठेवायचा. हे दोन्ही आपण पहिले चेक करून घेतलेले आहे. आता बाही बरोबर घ्यायची, बाही मुंडा खोली आपली जी आपण खोली असेल ती पुढल्या साईड आली पाहिजे. हे बाही आपण बाही चौका म्हणजे बाहीचा मध्ये सेंटर काढून घेतलेला आहे, तो व्यवस्थित का मध्ये आपल्या शोल्डरवर व्यवस्थित असा ठेवायचं आणि त्याच्यावर बाही जोडायची. बाही जोडताना का इकडून अशी घेऊन पण अशी जोडली जाते, पण मी मधूनच जोडत असते, कारण काय होतं मग एक इकडे जाण्याची शक्यता असते, त्यामुळे व्यवस्थित बरोबर बाही करताना नेहमी मध्ये करून बरोबर मध्ये शोल्डरवर लावायला घ्यायचे, व्यवस्थित असं ठेवायचं आणि ह्याच्यावर आपण बाही जोडून घेऊया. बाही एकसारखी जोडून घ्यायची. हो का, हा पार्ट जोडून झाला का नाही की आपण आता हे पुढचा पार्ट जोडायला असं पलटीवर राहायचं आणि असं जोडायला घ्यायचं, म्हणजे बरोबर आपलं आता हे बघा हा बरोबर पार्टच्या साईडला आलेला आहे, म्हणजे काय होतं आपलं बाही बरोबर आपली जोडली जाते, कमी जास्त होत नाही, बरोबर दोन्ही समप्रमाणात व्यवस्थित होते. त्यामुळे जोडून घेऊया इकडच्या साईडला पण आपण दुसरी बाही अशीच जोडायला घेऊया, म्हणजे त्या साईडला व्यवस्थित हो का बाही खेचून घ्यायची आणि व्यवस्थित एकसारखी जोडून घेऊया. हो का, जोडून घेतलेले आहे बरोबर. आपली मुंड्याची खोली बरोबर पुढल्या आल्या. तुम्हाला दाखवते बाही वगैरे हो का जोडलेली आहे. आता जरी नॉर्मल हो का बाही तर तुम्हाला वाटते ना एक हो का व्यवस्थित आपली बाही जोडून झालेली आहे. बसले की बरोबर आपल्याला ब्लाऊज हा बसणार आहे. हा फिटिंगमध्ये बरोबर ब्लाऊज आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे. आता बघा डबल शिलाई देऊन घेऊया. जरी तुम्हाला वाटतं ना जास्त वगैरे धागे वगैरे निघत असेल ना तर तुम्ही ह्या साईडला पण नॉर्मली बारीक एकदम शिलाई दिली तरी बरोबर आपलं एकसारखं होईल. आपण शिलाई केली तशी जे जे पहिल्यांदा शिलाई देणार ते जाऊन व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायची. फक्त आपण जेवढं शिलाई मार्जिन आहे तेवढंच घ्यायचं. ही बाही जोडली तशी ही बाही जोडून घ्या. फक्त बरोबर आपण बाहीचा मध्ये जिथं केला आहे ना तो व्यवस्थित ठेवायचा आणि व्यवस्थित जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतलं तेवढंच घ्यायचं. जास्त पण शिलाई मार्जिन घ्यायचं नाही आणि कमी पण होऊन द्यायचं नाही. कारण काय होतं, कमी जास्त आपण शिलाई मार्जिन कमी झालं ना तर बाहीची उंची वाढण्याची शक्यता शोल्डरची पण वाढणार. आणि बाहीचं जर आपण शिलाई म्हणजे जास्त झालं ना तर बाही उंची कमी होणार आहे. एवढे काय जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतलं ना तेवढंच घ्यायचं आणि आपण बाही जोडून घेऊया. व्यवस्थित जसं सांगितलं तसं बाही व्यवस्थित त्या आकारावर ठेवून घ्यायची आणि जोडून जशी आता ह्या साईडला जोडली तशी ह्या साईडला आपण जोडून घेऊया व्यवस्थित. अशी बाही जोडली काय होतं, बाही बरोबर जोडली जाते आणि कमी जास्त पण होत नाही. दोन्ही साईडला समप्रमाण शिलाई मार्जिन वगैरे राहते. नाही तर बाहीला मग परत काय होतं, पाठच्या साईडला किंवा पुढच्या साईडला मग बाहीला आपल्याला शिलाई मार्जिन वगैरे जॉईन करायला लागतं, असं होतं. त्यामुळे असं होऊ नये म्हणून बरोबर आपलं बाही व्यवस्थित योग्य पद्धतीने जोडायची. छान असं आपले बाही वगैरे जोडून झाले, एकदम साधे सिंपल छानसे बाही जोडलेले आहे. फक्त मी काही ट्रिक सांगितले ना तेवढ्या लक्षात ठेवायच्या बाही वगैरे जोडताना किंवा मग बऱ्याच वेळ काय होतं आपल्याकडे प्रॉब्लेम होतो ना, मग आपला हा पार्ट वगैरे आपला मिळता जुळता होत नाही ना, बऱ्याच वेळ असं होतं ना, तर किंवा बाहीचा वगैरे बाही कमी जास्त होती किंवा कमरेतला पार्ट एक कमी होतो जास्त होतो ना, त्यासाठी बघा बाही फक्त योग्य पद्धतीने सांगितले तशी बाहीचं दोन्ही पार्ट वगैरे चेक करून घ्यायचं, शोल्डर वगैरे चेक करायचं आणि बाही वगैरे व्यवस्थित हे करायचं आणि मगच बाही जोडायला घ्यायची आणि मगच फिटिंग वगैरे करायला, म्हणजे फिटिंग वगैरे आपलं तिरकं जातं आणि एकसारखं येतं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, तुम्ही अशी नक्की ट्रिक फॉलो करा आणि असेच नवनवे व्हिडिओ बघायचे असतील तर चला पुढल्या व्हिडिओ भेटू. बाय बाय, धन्यवाद, thank you.